आणखी घ्यायला बसला पण त्याने ते द्यावं ना देवा हा माझा मुद्दा नाही आणि त्यात नाही इतक्या खालच्या दर्जाला खालच्या नाही फक्त त्यांनी जे नाभिक समाजाचा अपमान केला त्याची माफी मात्र ओबीसीचा नेता खास केव्हा असला त्याने माफी मागायला पाहिजे कारण ते सुद्धा गोरगरीब आहेत आणि आहेत त्यांचा जे अपमान केला आणि त्यांनी जर माफी नाही मागितली त्याचा अर्थ असा होतो जाणून बुजून अपमान केलाय मी नाही मा माफी मागणार मी मगरू मा रे माझ्या अंगात मस्ती आहे असा त्याचा अर्थ आहे नवी मुंबईच्या आपल्या आंदोलनाची सांगता झाली त्यावेळी तेथे सरकारकडून आपल्याला आश्वासन जी आहात त्या कॉपीज वगैरे दिल्या गेल्या होत्या त्यामध्ये आता काही नवीन अपडेट आतापर्यंत कारण दहा तारखेपासून तुम्ही परत एकदा उपोषणाला बसता आतापर्यंत काही तुम्हाला नव्याने काही त्याच्यामध्ये घडामोडी घडल्या सरकारकडून काही नव्याने पुन्हा एकदा आपल्याशी काही बोलणं वगैरे नाही बोलणं नाही झालं परंतु दहा तारखेच्या उपोषणाची घोषणा केल्याच्या नंतर मंगळवार बुधवारची कॅबिनेट सोमवारी झाली त्यांनी त्याच्यावरती निर्णय घेतले असं आम्हाला ऐकू आहे बरेचसे परंतु आमचा मुद्दा आहे की राजपत्रित जी अधिसूचना काढली त्या दोन हजार एकच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून म्हणजे ज्या कायद्याने ओबीसीला आरक्षण दिले त्या कायद्यात दुरुस्ती करून जी अधिसूचना काढली तर आमचं मत एवढं आहे की येत्या विधान विशेष अधिवेशनात त्या अधिसूचनेच अध्यादेशात कायद्यात कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करावी पंधरा तारखेला हे आमचं म्हणणं म्हणून दहा तारखेला आपल्या आंदोलनावरती आता काही नेत्यांकडनं टीका देखील होतं आता काही दिवसांपूर्वी राज ठाकरे नाशिकमध्ये आले होते तर तुम्हाला अध्यादेश मिळालं होता तर तुम्ही तुम्हाला उत्सव केलं होतो मग आता हे आंदोलन कशासाठी असं एक काही नेते प्रश्न उपस्थित करतायत नाही त्यांच्या पाठीशी प्रचंड प्रमाणात मराठा समाजाचे सुद्धा पोर आहेत ते आय कधीच असं बोलत नाही परंतु नाशिकला आलं का ते पाणीच पाणी त्यामुळे ते नाशिक मध्ये होते तेवढ्या पुरत बोलले असते ना आता ते बदलत पण आता जे तुम्ही आंदोलन करताय कशासाठी जो सगळ्या सोहऱ्यांचा कायदा आहे की ज्यांच्या नोंदी नाही त्यांच्यासाठी तो कायदा त्या कायद्याच्या अंतर्गत त्याची अंमलबाजी म्हणून आम्हाला ते एक पत्र बघायचं त्याच्यासाठी हे आमरणपणे राज्यातल्या केसेसच्या बाबतच हे ठरलं त्याची प्रक्रिया आणखीन सुरू नाही काल मिळाली माहिती प्रक्रिया सुरू केली म्हणून काल शासन स्तरावरून सरकारच्या वतीनं विभागीय आयुक्त साहेबांचे फोन आले होते प्रक्रिया सुरू आहे प्रॉपर्टीच्या खटल्याबद्दलचा पण हा विषय ज्या ज्या मागण्यात आणि हैदराबादचं गॅजेट ते घेतो म्हणले होते बॉम्बे गवर्नमेंटचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट हे घेऊ बोलले होते त्याची प्रक्रिया सुरू झाली नाही कारण पंधरा तारखेला अधिवेशन आणि ही प्रक्रिया त्यांना दहा तारखेपासून सुरू करावी लागतात ते अंदाजा दिसत नाही म्हणून दहा तारखेला पुकारले आमचा मत